हाय फ्रेंड्स, तर डीमार्टला गेलेलो होतो आणि भरपूर सारी ग्रोसरीची शॉपिंग केलेली होती. तर म्हटलं व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूयात. मंथली बजेट कितीचा आहे किंवा किराणा सामान कितीचा लागतो, फॅमिलीत मेंबर किती आहेत, एवढा किराणा तुम्हाला लागतो कसा, खूप जणांचे काही काही प्रश्न असतात. तर म्हटलं चला एकदमच सगळ्यांची उत्तरे देऊयात. तर आमच्या फॅमिलीत 4 मेंबर आहेत, मी, माझे मिस्टर आणि 2 मुली. मुली छोट्या आहेत, एक 2-2.5 वर्षाची आहे आणि एक 6वं वर्ष तिला रनिंग आहे. तर टोटली म्हटलं तर आम्ही चौघं फॅमिलीत राहतो आणि एवढा किराणा कसा लागतो तर आम्ही एकदम महिन्याचा भरतो. मध्ये आधी लागलं तर थोडंफार ठीक आहे, इकडचं तिकडचं होतं, काही गोष्टी संपतात, काही गोष्टी शिल्लक राहतात. तर मी माझ्या पद्धतीने कसा किराणा भरते तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर म्हटलं व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल. मंथली बजेट असतं तर त्याचं किती सेविंग करायची किंवा कशी सेविंग करायची, कोणत्या गोष्टी किती प्रमाणात घ्यायच्या, तर मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही काही गोष्टी संपतात, तर ज्या गोष्टी संपतात तर ते आहे की भांड्याचे साबण, कपड्याचे साबण, निरमा पावडर किंवा तेल, साखर, अशा थोड्याफार गोष्टी आहेत त्या संपतात. आणि ज्या थोड्याफार आहेत त्या शिल्लक राहतात, जसं की डाळी वगैरे आहेत. तर आम्ही डीमार्टमधून सहसा गहू आणत नाही, कारण गहू बऱ्यापैकी आम्हाला गावाकडून येतात, साखर पण गावाकडून येते आणि शेंगदाणा वगैरे आहेत ते पण गावाकडचेच असतात. तर एवढं काही त्याचा प्रश्न येत नाही. आणि ज्या महागाईच्या वस्तू आहेत शक्यतो ते आम्ही गावाकडूनच आणतो, कारण इथंच पूर्णपणे जर विकत घ्यायचं म्हटलं तर एवढं पॉसिबल होत नाही. बाहेरचा आवाज इग्नोर करा, खूप आवाज येत आहे, कारण वाहनं जात येतात, त्यामुळं तो आवाज बऱ्यापैकी कानावर येतो, कितीही इग्नोर केला तरी पण. मी जसं इग्नोर करते तसं तुम्ही पण करा. आणि साबण वगैरे राहत नाहीत, कारण मला नाही वाटत की कोणाचे साबण राहत असतील, कारण बऱ्यापैकी साबण हे लागतात कपड्याला वगैरे आणि कपडे बऱ्यापैकी जास्त असतात तर ते राहत नाहीत. तर त्याच्यानंतर भांड्याचे पण साबण राहत नाही शक्यतो, माझा तरी नाही राहत. आणि निरमा पावडर वगैरे आहे तर ते मोठी जे कपडे असतात रेग्युलर तर मी एवढा वापरत नाही, कधीतरी मध्ये आधी वापरते, कारण कपड्याचा टाईम टेबल हा धुण्याचा व्यवस्थित नसतो, कधी लवकर कधी उशिरा अशा प्रमाणात असतो. तर ते मी सहसा आणते पण एवढं होत नाही टाकणं, त्यामुळं जेणेकरून निरमाचा जास्त यूज होत नाही. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या मी कशा पद्धतीने वापरते, जसं की शेंगदाणे जर महिन्याला सपोज 1 किलो लागत असतील आणि पहिले जर पाव किलो शिल्लक असतील तर तुम्ही ज्या महिन्यात किराणा बाजार किंवा ग्रोसरी भरणार आहात तर त्या महिन्यात तुम्ही 3 पावच आणा, पाऊण किलोच आणा, जेणेकरून तुमची पाव किलोची बचत होईल आणि ते पाव किलोचे पैसे तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी वापरता येतील किंवा यूज होतील. तर माझी ही स्ट्रिक्ट आहे, मी अशीच यूज करते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा एका महिन्यात आणि कसा रिझल्ट येतो तो कमेंट करून नक्की सांगा.
तर माझी ही पद्धत आहे. आणि साखर वगैरे तर ते गावचीच असते. शेंगदाण्याचं मी आत्ताच बोलले, साबण राहत नाहीत. आणि तेल म्हणताल तर मी महिन्याला चार चार पिशव्या तेलाच्या आणते, पण या महिन्यात 3च आणलेल्या होत्या, कारण मागच्या महिन्यातली जी 1 लिटरची पिशवी आहे ती माझी शिल्लक होती. तर म्हटलं नको, मग एक महिन्याची तेवढीच बचत होईल, कारण अगोदरची एक महिन्याची ऑलरेडी एक शिल्लक होती बॅग, तर म्हटलं नको आणायला. आणि तेलाचं वगैरे जर हेअर ऑइल बोलत असेल तर ती मी मोठी बॉटल आणते, जे की 2-2.5 महिने सहज जाते. आणि पावडरचा डबा पण तसाच असतो, त्यामुळे त्याचा इश्यू होत नाही. आणि साबुदाणा मी महिन्याला उपवास असे नसतात, त्यामुळे साबुदाणा आणत नाही. डीमार्टचे पोहे मला थोडेसे चिवट वाटतात, जे की एकदा दोनदा आणून बघितलेले होते, ट्राय पण केलेले होते, पण थोडेसे भिजवले की एकदम त्याचा लगदा असा होतो, ते जसे पाहिजे तसे ते मिळत नाहीत. त्यामुळे मी तरी डीमार्टचे पोहे आणत नाही. मी रेग्युलर दुकानातून जे आहेत किराणा मालाच्या त्यातूनच ते जाडवाले पोहे आणते. डीमार्टला शक्यतो जाडवाले जरी आणले किंवा पातळवाले जरी आणले, पातळवाल्याचा तर खूपच चुरा होतो, ते पण बघितलेलं होतं, आणि जाडवाले ते पण आणलेले होते, पण म्हणावे असे पोहे त्याचे होत नाहीत, तर मी ते जाडवाले पोहे देखील आणत नाही. आणते फक्त रवा. आणि बाकीच्या ज्या थोड्याफार गोष्टी आहेत, मेन म्हणजे साबण आणि तेल आहे ते डीमार्टला स्वस्त पडतं. डाळी वगैरे पण भरपूर क्वालिटी येते, 2-3 प्रकारच्या डाळी असतात, तर त्या पण मी आणते. जास्त असं नाही, जर अर्धा पाव किलो डाळ आणली तर पुढच्या महिन्यात नाही आणली तरी चालते, किंवा पाव किलो जास्तीत जास्त आणते, कारण डाळीचं प्रमाण एवढं असं होत नाही. वरण वगैरे आठवड्यातून एकदा होतं. आणि बाकीच्या भाजीत जर डाळ टाकायची म्हटली तर थोडीफारच, जे की पोहे खायचे जे 2-3 टेबलस्पून आहेत तेवढीच टाकते, जास्त टाकत नाही, कारण 2 माणसांना किती भाजी लागणार आहे अशी पातळ. सुकेचं म्हणत असेल तर सुकी ओली भाजी असते आणि पातळ जे असते ते कडधान्य रोज असंच रुटीन असतं आमचं. सकाळच्या 2 भाज्या असतात, सकाळचा भात नसतो, त्यामुळे मी तांदूळ शक्यतो 1-1 किलोनेच आणते. संध्याकाळचा फक्त भात आम्ही खातो, मी तर स्वतः खात नाही पर्सनली, या 2 मुलींसाठी थोडंफार जे की 1 किलो आणला तर 10-12 दिवस होतो, तर मी 1-1 किलो जो आहे तो डीमार्टमधून आणत नाही, किराणा मालाच्याच दुकानातून आणते. तर हे माझं असं रुटीन असतं. तर चला मी तुम्हाला दाखवते मी काय काय शॉपिंग केलेली आहे आणि कशी केलेली आहे, किती शिल्लक राहतात पैसे किंवा कसे जातात पैसे, स्वस्त पडतं की महाग पडतं, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर व्हिडिओ पुढे मी सांगते व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने हे करते, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर असा मी माझा डीमार्टचा किराणा बाजार भरते. तर बघू शकता इथं हा सारा सामान ठेवलेला आहे. तर म्हटलं व्हिडिओसोबत शेअर करूयात की तुम्हाला पण आयडिया मिळेल किंवा तुमच्या काही जे सजेशन असतील तर ते देखील माझ्यापर्यंत पोचतील. तर मी अशा पद्धतीने आणलेला होता. जास्त कमी जास्त होऊ शकतं, असं नाही की हाच दर महिन्यात खर्च होईल किंवा हेच सामान दर महिन्यात असेल, थोडंफार कमी जास्त हे होत राहतं. आणि मुलं म्हटलं तर थोडाफार इकडं तिकडं पण खर्च होतो. एक्स्ट्राचं खाणं वगैरे असेल बाहेरचं किंवा बिस्किट वगैरे, तर ते मी बऱ्यापैकी डीमार्टमधून आणते. जर संपलंच तर मग किराणा बाजारातून आणते. तर महिन्याला शक्यतो मंथली जे बजेट आहे ते किराणा बाजार वगैरे तर ते बऱ्यापैकी मी डीमार्टवरून आणते, कारण थोडंफार तिथं कन्सेशन मिळतं. तर इथं हा माझा सारा किराणा बाजार आहे, बघू शकता. हे दोन शर्ट खूप छान अशी क्वालिटी आहे कॉटनचे, तर 79 रुपयाला भेटलेले होते. तर मी दोन घेतलेले होते आणि एक लेगीज देखील घेतलेली होती. आरोहीसाठी लेगीज घेतलेली होती, ती देखील खूप छान होती. ती 180ला होती, ती पण प्युअर कॉटनची होती. आणि हे दोन शर्ट होते जे की 79 79 रुपयाला पडलेले होते. तर टोटली आमचा खर्च जो होता तो 1500च्या आसपास गेलेला होता. बघू शकता 1578, 1578 असा होता. तर हा कमी जास्त होतो, पण या दरम्यानचाच असतो, शक्यतो पुढं मागं थोडाफार होऊन जातो. तर मुलींनी बिस्किटचे पुडे फोडलेले होते आत्ताच. तर म्हटलं हे बिस्किटचे पण पुडे आहेत, दोन जे पुडे आहेत तर हा पण एक फोडलेला होता. मुलं म्हटलं तर काही एखाद्या वेळेस एक बिस्किट खायचं असतं, दुसऱ्या वेळेस दुसरं खायचं असतं, तर त्यासाठी हे दोन्ही पण पुडे फोडलेले होते. तर मी दोन पार्लेचे पुडे आणि मारीचे एक किंवा दोन अशा क्वांटिटीमध्ये आणते. तर मग जे की आणि त्यांचा केक वगैरे पण होता, पण त्यांनी खाऊन टाकलेला होता. आणि रवा आहे, रवा तर मी अर्धा किलो आणते आणि जो आणला असेल तो चाळून वगैरे ठेवून लगेच भाजून ठेवते. पूर्णच असा अर्धा किलोचा पॅक, जेणेकरून इमर्जन्सीला पटकन बरा पडतो. आणि ही रुपेरी होती, जी की प्रत्येक चांदीच्या वस्तू तुम्ही अगदी क्लीन करू शकता. मी त्याचा पण एखादा व्हिडिओ करून दाखवेल शॉर्टमध्ये की 5 मिनटात तुम्ही बाहेर 50-60 रुपये घालवता कोणत्याही चांदीची वस्तू क्लीन करण्यासाठी, तर ते 100 रुपयाची बॉटल आणलेली होती, तर त्यात कितीतरी फायदा आपला होऊ शकतो. अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात तर त्या जास्त करून स्त्रियांना अट्रॅक्टिव्ह करतात किंवा स्त्रियांचं लक्ष हे त्याच गोष्टींकडं असतं की कोणत्या वस्तूमध्ये कोणता प्रॉफिट होईल किंवा कोणती वस्तू कशा पद्धतीने मिळेल. तर डाळी वगैरे होत्या, तूर डाळ आणलेली होती आणि मूग डाळ, मुलींचा कॅचअप होता, परत कॉलगेट होतं जे की आपल्याला मंथलीच असतं. आणि जे मला असं वाटतं की प्रत्येक गृहिणीचं तरी हेच बजेट असेल किंवा याच्या आसपास. आणि साबण जसं की मी सांगितलेलं होतं 8-9 साबण लागतात मला, कारण निरमा असून पण मी यूज करत नाही किंवा माझ्या कधी कधी लक्षातसुद्धा येत नाही की निरम्यात कपडे भिजत टाकावेत. तेवढा टाईम पण असतो आणि लक्षात पण राहत नाही. कधीतरी जास्त मोठी वगैरे कपडे असेल तरच मी टाकते. आणि कपड्याचे आणि भांड्याचे साबण पण शिल्लक राहत नाहीत माझे, कारण भांडी पण खूप प्रमाणात अशी असतात. तर 5-6 जे साबण आहेत भांड्याचे ते पण सगळे संपतात. आणि हे नीमचं फेस वॉश आणलेलं होतं, जे की बाय वन गेट वन होतं, पण एकच आणलेलं होतं. म्हटलं ट्राय करावं. जे 130ला बाय वन गेट वन होतं, तर हे 65ला आणलेलं होतं. सॉरी, बाय वन गेट वन 260ला होतं, तर हे 130ला आणलेलं होतं. आणि उन्हाळ्याचं सीझन चालू झालेलं आहे, तर जे की आपल्याला प्रत्येक जेवणात चव वाढवायला हवं असतं, तर ते लोणचं आणि पापड. तर हे सिद्धिविनायकचं लोणचं आहे, तर ते मी आणलेलं होतं. आणि हे पापड लिज्जतचे, जे की मध्ये आधी बरे वाटतात खायला कधीतरी.
तर ते पण पाव ग्रॅमचं, 250 ग्रॅमचं जे होतं, पाव ग्रॅम सॉरी पाव किलोचं जे होतं ते आणलेलं होतं पॅकेट. आणि जे की मी बोलली होती 3च पिशव्या आणलेल्या होत्या तेलाच्या, कारण मागच्या महिन्यातली एक पिशवी आहे ती शिल्लक होती, कारण मागच्या महिन्यात मी 5 पिशव्या घेतलेल्या होत्या. आणि हे शर्ट पण खूप छान असे भेटलेले होते कॉटनचे, तर म्हटलं घेऊया सोबतच. असे शर्ट परत परत भेटत नाही. खूप असे होते पण साईज होईल की नाही, जे चॉईस होत होते तर त्या साईज नव्हती आणि जे साईज होती तर चॉईस होत नव्हती. असंच काहीतरी खूप खूप शोधून शोधून हे 2 शर्ट काढले. आणि ही लेगीज खूप छान लेगीज पण आहे प्युअर कॉटनची.
आणि हेच रुटीन दर महिन्याचं नसतं, तर प्रत्येक महिन्यात वेगवेगळा खर्च असतो किंवा वेगळं बजेट असतं.
तर त्याच्यानंतर मग हे कंटिन्यू.
हेच असं नसतं, वस्तू कमी जास्त होतात. ज्या आहेत त्या कमी प्रमाणात नेक्स्ट मंथमध्ये भरते किंवा ज्या शिल्लक आहेत त्या थोड्याशा कमी प्रमाणात किंवा ज्या नाही आहेत त्या थोड्याशा जास्त प्रमाणात, अशा वस्तूंचं बजेट असतं. त्यामुळे मंथली हे बजेट फिक्स नाही, याच दरम्यान असा खर्च होतो. तर बघा, प्रत्येकाची वेगळी पद्धत असते आणि माझी तर ही अशी पद्धत आहे. तर टोटली हा एवढा खर्च असतो आमचा. बाकीचे तर कडधान्य वगैरे त्यातच भरतो आणि बऱ्यापैकी कडधान्य वगैरे पण गावावरून असतात, त्यामुळे एवढा काही इश्यू येत नाही कडधान्याचा. आणि जे गहू आहे किंवा ज्वारी बाजरी तर ते पण गावावरूनच असतं, त्यामुळे त्याचा पण एवढा इश्यू येत नाही. तर हाच जो आहे तो किराणा बाजार तर आम्ही असा डीमार्टमधून भरतो. डीमार्टला परवडायचं एक कारण म्हणजे की सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी भेटतात आणि वस्तू किती पाहिजेत किंवा कोणत्या पाहिजेत ती आपण आपली क्वालिटी किंवा जे काही घ्यायचं आहे ती क्वांटिटी पण आपणच ठरवू शकतो, त्यामुळे एवढा इश्यू होत नाही. जसं की दुकानात गेलं तर प्रत्येक वेळी सगळ्याच दुकानात एखादी वस्तू, सगळ्याच वस्तू एखाद्या दुकानात भेटतील असं नाही. काही काही वेळेस एकच वस्तू आणण्यासाठी 4 दुकाने देखील फिरावी लागतात, तर असं होत नाही. हा एक डीमार्टचा फायदा आहे. थोडंफार इकडं तिकडं बजेट होतं, कारण शेवटी प्रत्येकजण स्वतःचा बिझनेस वाढवत असतो आणि स्वतःचा प्रॉफिट हा प्रत्येकाला हवा असतो, कोणाला नको असतो. तर असंच थोडंफार होतं किराणा दुकानात किंवा डीमार्टच्या शॉपिंगमध्ये थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. तर हे असं आमचं बजेट आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच कोणते कोणते व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील किंवा कोणते व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत ते पण कमेंट करून नक्की सांगा. तशा पद्धतीने मी पण तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल. आणि तर असे कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय.